मुंबई हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मात्र पक्ष फुटल्यानंतर या बालेकिल्ल्यात अनेक नवीन घडामोडी घडताना आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या दक्षिण मुंबईमध्ये विद्यमान खासदार आहेत arvind sawant आणि त्या ठिकाणी आता भाजप निवडणुकीची तयारी करत आहे आणि विधानसभा अध्यक्ष rahul narvekar जे भाजपचे आमदार सुद्धा आहेत त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते आणि त्यासाठी नार्वेकर हे आता वरळी असतील किंवा दक्षिण मुंबईमध्ये दौरा करताना आपल्याला बघायला मिळत आहे आणि त्या ठिकाणीच त्या ठिकाणचे ठाकरे गटाचे आमदार आपल्यासोबत आहेत विधान परिषदेचे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. जसं मी सांगितलं की सर, मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यात आता भाजप ठिकठिकाणी
आणि दक्षिण मुंबई आमचं हृदय आहे आणि दक्षिण मुंबईचे जे लोकप्रिय खासदार, जे माजी केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, त्यांनी गल्ली ते दिल्ली या सर्व व्यापक प्रश्न हा लोकसभेमध्ये मांडण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांचा दांडगा अनुभव बघता आमच्यासमोर आमचं स्पष्ट म्हणणं आहे की कोणीच उमेदवार नाही. आणि मुळामध्ये जर बघितलं तर नैसर्गिक ही जागा शिवसेनेकडे होती, मग आता शिवसेनेने दावा सोडला, याचा अर्थ त्यांच्याकडे उमेदवार नाही.
हम्म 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 हम्म
मिलिंद देवरा जे सा खासदार होते ते शिवसेनेतून गेले, ते उमेदवार झाले असते तरी आम्ही दोन मिनिटासाठी विचार केला असता, पण आज तेच न करता भारतीय जनता पार्टीकडनं काय उमेदवार जर येत असेल, ठीक आहे, दूध का दूध पाणी का पाणी बघतीलच. आम्ही कोणी व्यक्तीबद्दल टीका करू इच्छित नाही, परंतु एवढे दिवस जे विधानसभाचे अध्यक्ष होते त्यांना वरळीकरांचे प्रश्न समजले नाही, त्यांना जनतेचे प्रश्न समजले नाही. का नाही त्यांनी कुलाबा सोडून घेऊन बाकीचे इतर याच्यामध्ये पण फिरण्याचं काम केलं? का नाही त्यांनी पॉलिसी म्हणून काय डिसिशन्स किंवा भूमिका घेण्यासाठी केली? आता निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जे करतायत लोकांना कळते की हे तात्पुरतं आहे.
हम्म
हे पाऊस जसं येतो तसं छत्र्या उघडतात, पाऊस गेल्यानंतर छत्र्या बंद करतात. तशातला प्रकार त्यांचा हा प्रचार दौरा म्हणा, त्यांचा जो संपर्क दौरा म्हणा, ते जे बैठक लावत आहेत, खरं तर मूलभूत विधानसभाच्या एका अध्यक्षांनी बैठक लावत असताना स्थानिक लोकप्रतिनिधीला बोलू नये.
हम्म हम्म हम्म
आम्ही तर फार म्हणजे त्यांचा आदर ठेवतो, दुसरा कोणतरी असता तर त्यांनी हक्कभंग आणला असता. तुम्ही विचार करा, तिकडचे लोकप्रतिनिधी काय लोकप्रतिनिधी नाही आहात, तुम्ही विधानसभेचे अध्यक्ष आहात, तुमची जबाबदारी केवळ लोकप्रतिनिधींना घ्यायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आज तुम्ही ते सर्व पदं सोडून राजकारण साठी उतरले आहात, चांगली गोष्ट आहे, काय हरकत नाही, पण ते तरी जाहीर करा की हो आम्ही उमेदवार म्हणून येतोय, मग आम्ही त्याला उत्तर देऊ.
सर तुमच्याकडनं हां
आता जोपर्यंत ते अध्यक्ष आहेत त्यांचा आम्ही आदर ठेवतो, जोपर्यंत अध्यक्ष आहेत ते लोकांचे कामं करत असतील, लोकांची सेवा करत असतील, चांगली गोष्ट आहे. वरळीमध्ये फंड आणा ना, वरळीमध्ये गेले पालकमंत्र्यांनी एक रुपया दिला नाही, त्यांना नैतिक अधिकार नाही आहे वरळीकरांकडनं मतं मागण्याचा, जे आज ते प्रश्न सोडत आहेत. का नाही मग तुम्ही त्यांना फंड दिला त्या लोकांचा? ते मुंबईतले लोक जे नागरिक नाही आहेत का? ते का बांगलादेशवरून येऊन इकडे राहिलेले आहेत का? मग आज तुम्ही त्यांच्याकडे मतदार म्हणून घेऊन जाण्याचं काम करताय, मग का तुम्ही करताय? कुठच्या अधिकाऱ्यांनी करतायत? निधी त्यावेळी दिली नाही, कुठचे प्रश्न तुम्ही सरकारकडनं सोडवले नाही आहे, जाणून बुजून कसे प्रश्न अडचणीत येतील आणि आता लगेच तुम्ही दाखवताय की बा आम्ही लगेच प्रश्न सोडवणार आहोत किंवा करणार आहोत. तर हे केवळवाणी प्रयत्न असे आहेत आणि Arvind Sawantji यांचा दांडगा अभ्यास आहे. एक सुसंस्कृत, एक चांगला वक्ता म्हणून, एक मराठी भाषका भाषा भा भाषेवरती एक मोठ्या प्रमाणावरती असला त्यांचा जो पूर्ण जो संयम आहे आणि त्याहीपेक्षा इंग्रजीमध्ये पण देखील अत्यंत उत्तम वक्ता म्हणून त्यांची ख्याती आहे. आणि म्हणून दक्षिण मुंबईसाठी एक योग्य उमेदवार जे दोन वेळा लोकांनी निवडून दिलेले आहे, यावेळी ते निश्चितपणे हॅट्रिक मारतील अशी आमची अपेक्षा.
भाजपचे नेते असं म्हणतात की भाजपच्या युतीमुळेच arvind sawant हे निवडून आले होते आणि म्हणून आता आम्ही आमचा निव उमेदवार कुठेतरी मैदानात उतर उतरवतोय असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र आता तुमच्याकडनं कशा पद्धतीने तयारी सुरू आहे बालेकिल्ला कायम ठेवण्यासाठी?
तुम्ही तर बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीमुळे जर आले असेल, आता तर काँग्रेस आमच्याबरोबर आलेली आहे. म्हणजे मिलिंद देवरांची जी मतदार आहेत, कारण मिलिंद देवरा गेले म्हणजे पूर्ण मतदार गेला असं नाही, तर त्यांचा जो मतदार आहे तोही आमच्याकडे आलेला आहे.
हम्म हम्म
एवढंच नाही तर आज राष्ट्रवादीची ताकद तिकडे जी काय होती ती ती आम्हाला मिळालेली आहे. म्हणजे आम्हाला तर ॲडिशनल पण मतं ह्या पुढच्या काळामध्ये मिळणार आहेत ना. आणि जी पारंपरिक जो दक्षिण मुंबईमधला जो मतदार आहेत, मग तो परळमधला असेल, वरळीमध्ये असेल, भायखळामधला असेल, तो पारंपरिक जो मतदार आहे तो मतदार हलणार नाही अशी आम्हाला खात्री आहे.
सर, आता आपण बघितलं ते विधानसभेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी अध्यक्ष असताना दोन महत्वाचे निर्णय दिले, तर यामुळेच कुठेतरी त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे का? कारण या दोन प्रकरणामुळे ते खूप चर्चेत आले आणि आपल्याला माहिती आहे की मराठी मतदार खूप आहे दक्षिण मुंबईमध्ये सुद्धा, तर त्यांना नाकारतील या निर्णयामुळे?
बघा, त्यांना उमेदवारी हो त्यांना उमे त्यांना उमेदवारी खूप मिळाली, उमेदवारी मिळालेली असेल तर शुभेच्छा, पण त्यांनी ह्या दोन निर्णयामुळे त्यांची जी वैयक्तिक प्रतिमा जी आहे आणि विशेषतः जे महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं राजकारण जे गळू होत चाललेलं आहे आणि जो गळू राजकारण जो चाललेला आहे तो राजकारण ह्या गो गोष्टीमुळे झालं, ही खंत म्हणा, ही नाराजगी पण म्हणा, ही मतदारांमध्ये आहे ना, आणि त्यालाही सामोरे त्यांना जावं लागणार आहे.
हम्म पण ते मराठी चेहरा असल्यामुळे मराठी मतदार त्यांच्याकडे वळतील किंवा तशा पद्धती?
मराठी मतदारांमध्येच मोठ्या प्रमाणावरती नाराजगी आहे की तुम्ही आमचं खच्चीकरण केलं आणि हे सरकारने पूर्ण गुजरातला वेठीस धरून घेऊन निर्णय घेण्याचं काम केलं.
हम्म
हे जी मतदारांसंघामध्ये जी भावना आहे ही ते कसे काढू शकतील, हाही विषय येणारच ना.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर दक्षिण मुंबईमध्ये rahul narvekar विरुद्ध arvind sawant अशी लढत लोकसभा निवडणुकीत होणार आहे आणि त्यासाठी rahul narvekar आता दक्षिण मुंबईमध्ये दौरा करत आहेत. ठिकठिकाणी ते जाऊन लोकांशी संवाद साधत आहे. मराठी मतदार असतील किंवा इतर जे मतदार आहेत त्यांच्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न rahul narvekar करत आहे. मात्र त्यांनी मागच्या काळात जे दोन निर्णय दिले आहेत आमदार अपात्रते प्रकरणी, त्याबद्दल मराठी मतदारांमध्ये अजूनही नाराजी आहे आणि त्यामुळे rahul narvekar यांना मतदान मिळणार नाही अशी कुठेतरी भावना Sachin Ahir यांनी व्यक्त केलेली आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.